पाहूया पुढची बातमी. सुरतेला पळून जाणाऱ्यांना निष्ठा शिकवा, पळून जाणाऱ्यांना संभाजीराजेंचा सिनेमा दाखवा असं Uddhav Thackeray यांनी म्हटलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी एकनाथ शिंदेंना या वक्तव्यामुळे एक टोमणाच मारलेला आहे.
केवळ संभाजी महाराजांबद्दल तर छावा चित्रपट आज दाखवत आहे, पण शिवाजी महाराजांचा पण चित्रपट दाखवला पाहिजे. जे खास करून सुरतेला पळून गेले त्यांना स्वराज्यासाठी सुरत लुटणारा आपला राजा कसा होता त्याचं शौर्य हेही समजलं पाहिजे. ज्यांनी स्वराज्यासाठी धर्म न सोडता मेलो तरी बेहत्तर हे नुसतं बोलून नाही तर दुर्दैवाने त्यांना ते भोगावं लागलं, त्या संभाजीराजांचा पिक्चर या गद्दारांना दाखवलाच पाहिजे. आणि जे काय सगळे पळून गेले भीतीने, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय, तेव्हा तर ह्या आपल्या राजाने संभाजीराज म्हणून आम्ही त्यांना दैवत मानतो, तर त्यांच्यापासून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आणि विशेषतः या गद्दारांनी छावा चित्रपट पाहायलाच पाहिजे.